अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमा येते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आज आपण आपल्या कुळदेवीची दर पौर्णिमेला एक अत्यंत प्रभावशाली अशी सेवा कोणती आहे ते पाहणार आहोत. याने तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा, कुलदेवीची सेवा आपल्याला दररोज आपल्या हातून घडत नाही आणि आपल्याला करणं शक्यही होत नाही, तर ॲटलिस्ट दर पौर्णिमेला कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडेल आणि आपण आवर्जून दर पौर्णिमेला ही कुलदेवीची सेवा नक्की करू. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी, माता लक्ष्मीसाठी, अन्नपूर्णा मातासाठी, म्हणजेच आपल्या प्रत्येक स्त्री देवतेसाठी तुम्ही ही सेवा दर पौर्णिमेला करू शकता. ही सेवा तुम्ही कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता व त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला कायमस्वरूपी ही सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करता येईल. जर तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी करायची नसेल तर तुम्ही ही सेवा 6 महिने किंवा वर्षभर करून बघा, त्याचे अनुभव घ्या व तुमची जर इच्छा असेल, तुम्हाला अनुभव आले, तुम्हाला या सेवेतून खरंच खूप चांगले अनुभव आले, तुमचं सगळं चांगलं झालं, तर ही सेवा तुम्ही वर्षभर किंवा कायमस्वरूपीही चालू ठेवू शकता. बघा, सेवा करून पाहिल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचा आपल्याला अनुभव येत नाही आणि ती सेवा खरंच प्रभावी आहे का, त्याने आपल्या इच्छा पूर्ण होतात का, किंवा त्या सेवेचा अनुभव सेवा करून पाहिल्याशिवाय तर तुम्हाला कळणार नाही आणि मग त्याच्यावरून आपण ठरवू शकतो ना की ती सेवा आपल्याला कायमस्वरूपी करायची आहे की नाही. तर आज आपण अशी सेवा जाणून घेणार आहोत. या ज्या स्त्री शक्ती आहेत या आपल्या कुळाच्या आई म्हणून आपण त्यांची सेवा करत असतो. सेवेचा विधी काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. पौर्णिमेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी एक चमचाभर कुंकू तुम्हाला घ्यायचे आहे. हे कुंकू हळदीपासून बनवलेलं असेल तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं कुंकू हे शुद्ध कुंकू असते. जर ते तुमच्याकडे नसेल तर तुमच्या आजूबाजूच्या पूजेच्या साहित्याच्या शॉपमधून तुम्ही हे शुद्ध कुंकू आणू शकता. आणि जर तुम्हाला तसं कुंकू नाहीच भेटलं तर देवपूजेसाठी जे कुंकू तुम्ही वापरता ते घेतलं तरी चालेल. पण शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच असतो की आपण देवीच्या टाकावरती, श्रीयंत्रावरती, कुलस्वामिनीच्या मूर्तीवरती किंवा स्त्री शक्तीचं जे पण रूप मानून आपण ज्याच्यावरती हे कुंकू वापरणार आहोत त्या टाकाला, त्या मूर्तीला, त्या श्रीयंत्राला, कोणत्याही प्रकारचा वाईट परिणाम पडू नये यासाठी शुद्ध कुंकू वापरले जाते. कारण कसं होतं की बऱ्याच जणी काय होतं की टाक खराब होतात, मूर्ती खराब होतात, श्रीयंत्र खराब होतात, म्हणून त्यांना हळदी कुंकू लावायलाही घाबरत असतात. तर त्यासाठी हे शुद्ध कुंकू तुम्ही नक्की वापरा. कुंकू जर भेसळयुक्त असेल ना तर ते आपल्या टाकावरती, मूर्तीवरती, यंत्रावरती ते टाक वगैरे जे आहे ते आपलं खराब होऊ शकतं. त्यामुळे हळदीपासून बनवलेले जे शुद्ध कुंकू आहे ते तुम्ही या सेवेसाठी वापरावं. इतकंच तर इतकंच नाही तर देवपूजेसाठी सुद्धा तुम्ही हे शुद्ध कुंकू वापरलं ना तर त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. आपण देवीला कुंकुमार्चन करत असतो. कुंकुमार्चन आपण अष्टमी, नवमी, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार, गुरुवार किंवा प्रत्येक स्त्री शक्तीशी संबंधित ज्या ज्या तिथी आहेत त्या त्या तिथीला आपण कुंकुमार्चन करत असतो. बरेच जण देवीच्या चरणावरती कुंकुमार्चन करतात, कोणी कोणी देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करतात. कुंकुमार्चन करण्याची पद्धत ही प्रत्येकाकडे वेगवेगळी असते. तर इथे आपण जे कुंकुमार्चन करणार आहोत त्याची एक वेगळी पद्धत आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक चमचाभर कुंकू आपल्याला घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये तुम्ही हे जे चमचाभर कुंकू आहे ते घ्या व त्याच्यामध्ये तुम्हाला इतकं गुलाब पाणी टाकायचं आहे की ते कुंकू ओलं होऊन त्याची पेस्ट बनेल. जर तुमच्याकडे गुलाब पाणी नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील जे साधं पाणी आहे त्या पाण्याने या कुंकवामध्ये मिक्स करून त्याचा गंध बनवा, किंवा जर तुमच्याकडे गुलाबाची फुले असतील तर तुम्ही एका वाटीत थोडंसं पाणी घ्या, त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाका, ते 5 मिनिटं ठेवा, म्हणजे ते गुलाब पाणीच तयार झालं. तर यानेही तुम्ही त्याची पेस्ट बनवू शकता. त्यानंतर हे जे कुंकवाचा गंध आपण बनवलेला आहे यामध्ये तुम्हाला 2 कापूर वड्या घ्यायच्या आहेत, त्याची बारीक पावडर करून ती त्याच्यामध्ये टाकून हे कुंकाची जी पेस्ट आहे त्या कापूरमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही भीमसेनी कापूरही वापरू शकता आणि जर तो कापूर नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जो कापूर तुमच्याकडे सध्या अवेलेबल आहे तोही तुम्ही वापरू शकता. ही प्रोसेस तुम्हाला दर पौर्णिमेला करायची आहे. नंतर तुम्ही एक तांब्याभर पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये हे जे आपण कुंकू गंध बनवलेला आहे कापूर वगैरे टाकून ती जी पेस्ट आहे ती त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. हे जे सुगंधित जल आपण बनवलेलं आहे ते तुम्हाला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचे आहे. लवकर म्हणजे 3-3:30 पर्यंत तुमची अंघोळ झालेली असावी. म्हणजे शक्यतो 3-3:30 या वेळेमध्ये आपल्याला विधी करायचा आहे, तर तुमची 3च्या आधीच अंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही ठरवा की तुम्हाला कितीला उठायचं आहे.
यासाठी मी तुम्हाला काहीही ऑप्शन देऊ शकत नाही, कारण आपल्याला जर आपल्या देवीकडून काहीतरी हवं आहे किंवा आपल्या देवीचा आशीर्वाद आपल्याला हवा आहे तर आपल्याला आपल्या झोपेचा त्याग करायलाच हवा. त्यामुळे सर्वांनी लवकर उठावं, कारण ही जी वेळ असते ना 3-3:30 मध्ये, ती brahmmuhurtaची वेळ असते आणि या वेळेत केलेली सेवा फलित होते. आपण निष्ठेने मनापासून कोणतीही सेवा असो ती brahmmuhurtaवर केली तर त्याचे फळ मिळतेच व अनुभव हा येतोच. तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या सुखाच्या म्हणजेच साखर झोपेचा त्याग करा व 3च्या आधी तुमची जी अंघोळ आहे ती झालेली असावी. त्यानंतर हे जे जल आपण तयार केलेले आहे ते तुम्हाला एका चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काय होतं की ते आदल्या दिवशी आपण तयार करून ठेवलेलं असतं आणि जेणेकरून ते जे कुंकू आहे ते तळाला गेलेलं असतं, तळाला साचून बसतं, तर ते कुंकू पाण्यामध्ये पुन्हा मिक्स होईल. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातील जी नित्यपूजा तुम्ही दररोज करता सर्व देवांना त्याप्रमाणे स्वच्छ स्नान घालून घ्यायचं आहे. तुम्ही कुलदेवीचं टाक किंवा जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, अन्नपूर्णा माता असेल किंवा कुठलीही स्त्रीचं रूप तुम्हाला ज्याच्यावरती तुम्हाला हा विधी करायचा आहे ते तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही सर्व देवींची सेवा करायची तुमच्या घरामध्ये आहेत तेवढ्या, तर तुम्ही सर्व देवींना घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या पाण्याने या सर्व देवींना स्नान घालायचे आहे. तर तुम्ही काय करा, एक ताम्हण घ्या किंवा एखादं भांडं घ्या, त्यामध्ये तुम्ही हे जे टाक असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा जे पण तुम्ही ज्याच्यावरती तुम्हाला हे सर्व विधी करायचा आहे ते घ्या आणि त्याच्यावरती तुम्हाला हे जे पाणी आपण बनवलेलं आहे सुगंधित कापूरयुक्त जे सुगंधित पाणी आपण बनवलेलं आहे कुंकवाचं, त्याने स्नान घालायचं आहे. स्नान घालताना आता आपण जसं कुंकुमार्चन करतो, जसं नाही का चरणांपासून मस्तकापर्यंत, तशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान घालायचं आहे. हे स्नान घालत असताना तुम्हाला एक अतिशय प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे हे मी स्क्रीनवरतीही दाखवते आणि एकदा बोलूनही दाखवते. महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा. हा जो मंत्र आहे हा मंत्र म्हणता म्हणता तुम्हाला त्या कुंकवाच्या जे कापूरयुक्त सुगंधित पाणी आपण बनवलेलं आहे त्याने त्या श्रीयंत्रावर असेल, टाकावर असेल, मूर्तीवर असेल, त्याच्यावरती ते तुम्हाला स्नान घालायचं आहे. जे श्रीयंत्र असतं ते श्रीचं स्थान मानलं जातं, म्हणजे देवी लक्ष्मीचं ते आसन सुद्धा मानलं जातं. बऱ्याच पौराणिक संदर्भ श्रीयंत्राबद्दल आपल्याला ऐकायला मिळत असतात. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावरती स्नान घालू शकता किंवा मग तुम्ही कुलदेवीची जी मूर्ती असेल, टाक असेल किंवा सर्व देवींच्या रूपांवरती स्नान घालू शकता. हा जो विधी आहे हा विधी तुम्हाला 3 ते 3:30 दरम्यान करायचा आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की जे तुळजापूरचं आपला आई भवानी मातेचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये पहाटे जर 3-3:30 मध्ये या वेळेमध्ये जर तुम्ही देवीचं रूप पाहिलं तर देवी अतिशय प्रसन्न रूप देवीचं आपल्याला पाहायला मिळतं, कारण त्यावेळी देवीला स्नानही घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते। त्यावेळेमध्ये जर आपलं दर्शन झालं ना तर सांगायलाच नको, अतिशय चांगले सुखद लाभ आपल्याला पाहायला मिळतात। देवीचे ते रूप पाहिल्यामुळे तो अनुभव तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच हा अनुभव, आता आपल्याला मंदिरात जाणं शक्य जरी नसेल तरी हा अनुभव तुम्ही दर पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये या brahmmuhurtaमध्ये नक्की घेऊ शकता। आणि तुम्ही कमेंट करून मला सांगा की कोणी कोणी 3 ते 3:30 या brahmmuhurtaच्या वेळेमध्ये आई तुळजाभवानीचं तुळजापूरला दर्शन घेतलेलं आहे, त्यांनी कमेंट्समध्ये नक्की सांगा। भले तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता नसेल, इतर कोणतीही देवी असो, माता महालक्ष्मी असो, श्रीयंत्र असो, टाक असो किंवा इतर कोणत्याही देवीचं रूप तुमचं असो, पण हा जो विधी आहे तो आपल्याला करायचा आहे। हा विधी झाल्यानंतर तुम्ही तुमच्या देवांच्या नित्यसेवेप्रमाणे पूजा करून घ्या। आता पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करतो, बऱ्याचशा सेवा करत असतो, देवपूजा करत असतो, काहीतरी वाचत असतो की देवीची सेवा घडावी म्हणून। तर अशा ज्या पण सेवा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी इतर ज्या सेवा करत असता त्या तुम्ही आता लवकर असे पण उठलेलेच आहात, तुमचा स्नान घालण्याचा जो विधी आहे तोही पूर्ण झालेला आहे, तर लगेच तिथे बसल्या बसल्या तुम्हाला टाईम असेल तर लगेच तुम्ही तुमच्या पौर्णिमेच्या सेवा पण या मुहूर्तावरती करून घ्या। त्याचे तुम्हाला खरंच खूप चमत्कारिक अनुभव अनुभवायला मिळतील। जर तुम्हालाही हा सुखद अनुभव अनुभवायचा असेल, पूजेचे प्रसन्न वातावरण, देवीचे प्रसन्न रूप हे अनुभवायचं असेल तर तुम्हीही या पौर्णिमेपासून या सेवेला सुरुवात करा। आता परवा दिवशी पौर्णिमा आहे तर तेव्हापासून तुम्ही या सेवेला नक्की सुरुवात करा आणि तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की कळवा। आणि हो, ही सेवा जर तुम्हाला माहीत नव्हती आणि तुम्ही जर ही सेवा या पौर्णिमेपासून सुरू करणार आहात किंवा सुरू केली तर त्याचे तुम्हाला काय अनुभव मिळाले हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका। मलाही तुमचे अनुभव ऐकायला नक्कीच आवडतील। तुमचे अनुभव जर तुम्ही कमेंट्समध्ये शेअर केले तर मी माझ्या यूट्यूबच्या सर्व फॅमिलीबरोबर तुमचे अनुभव नक्कीच शेअर करेन। तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका। चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। Shri Swami Samarth. Bless you all.